राम मंडळी, the great farmer आहे यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला आता मी मालेगाव बैल बाजार दाखवतो. पाहू शकता तुम्ही गावरानी लाल मावळ्यामध्ये, पण इतर जोड्या बी तुम्हाला दाखवणार आहे आज शंकर भाऊंच्या दावणीवरच्या. पाहू शकता बाजार बऱ्याचशा प्रमाणात भरलेला आहे. व्यवहार चालूच आहे इकडे. आपण व्यवहार भाव बघू आजचा. दाताला वगैरे कसे करतात आहे का दोघं?
दाताला करदात.
कामाला वगैरे चालू आहे का संपूर्ण?
संपूर्ण कामाला
ओढा थोडी पुढं. मित्रांनो, क्वालिटी दोघी तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त जोडी भेटते या दावणीवरती. जोडीचा व्यवहार चालूच आहे.
गाडी वगैरे कंप्लीट करा एकदम.
आपण बघू व्यवहार बघूच आपण कितीला होतो.
बरोबर राहतं मग कोणले रोजी वाईट वाटत सर आता. रोजी वाईट वाटत.
मित्रांनो, शेतकरी गावरानी पाहू शकता तुम्ही आलेले विक्रीला. तिचा व्यवहार चालूच आहे. आपण पाहूच कितीला होतो. जोडी पाहू शकता आपण, एकच नंबर होती. नमस्कार काका, काय किंमत वगैरे सांगायला काय दोघ जोडीची?
हा, 75.
75,000. कामाला वगैरे सर्व चालू आहे का?
हा.
मित्रांनो, पाहू शकता एकच नंबर. आज मी मालेगाव मार्केटमध्ये आलेले मावळ्यामध्ये होते, लाल कांदारीमध्ये एकच नंबर जोडी होती. नाव नंबर काय आपला?
नंबर नाही सांगता ना.
नाव वगैरे तरी.
नाव मोठा भाऊ.
मित्रांनो, तिकडे या जोडीचा व्यवहार चालूच आहे, पाहू शकता. आपण व्यवहार बघूच कितीला होतो आजच्या चंदू भाऊच्या दावणीवरच्या मालेगाव मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आजच्या मार्केटमध्ये आलेले शेतकरी जोडी एकच नंबर गावरानी पेढे दोघं पाहू शकता तुम्ही. काय सांगायला किंमत वगैरे काय यांची? 65,000 का? किंवा कामाला वगैरे चालू आहे सर्व?
बैलगाडी चालू आहे.
बैलगाडीला चालू आहे. कुठले काका आपण? शेतकरी ना?
हा, देवळा.
देवळ्याचे शेतकरी. मित्रांनो, पाहू शकता एकच नंबर जोडी. आपला नाव नंबर बोल ना दादा एक वेळेस.
रोशन अशोक जाधव, 9689409635.
हां, 35. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एकदम बैलगाडीला चालू आहे, पण एकच नंबर गावरानी पेढे आहे दोघं. आज मालेगाव मार्केटमध्ये विकायला आलेले होते. जिला लागायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. दाताला वगैरे कसे होते दादा ते?
चार चार जाती.
चार चार दाते का दोघं? थोडं पुढं हो ना, होड पुढं.
त्याला पूर्ण तुम्हाला शेतकरी जोड्या दाखवतो मी. ही पण एक शेतकरी जोडी आहे. भाऊ, मित्रांनो, ही शेतकरी जोडी आहे ना काका? शेतकरी जोडी आहे ना?
हा हा हा.
सांगायला किंमत वगैरे काय तिची?
70,000 सांगायची.
व्यवहाराला कमी जास्त तर होणार ना?
मग काही कोणी आपण यायचं.
तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, एक नंबर. दाताला वगैरे कसे होते ते?
सर्व कंप्लीट आहे काही.
कंप्लीट कामाला वगैरे चालू आहे.
लावा फोन लावा.
मित्रांनो, आजच्या तुम्हाला पूर्ण मी शेतकरी जोड्या दाखवतो. इतर जोड्या पण इकडे पण बऱ्याचशा आलेले आहे.